नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sadhi manas या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे निरुपमाने मीराच्या माहेरच्या माणसांना बोलवून घेतलेलं असतं आणि तेवढ्यात तिथे ती त्यांचा अपमान करू लागते आणि आता मीरा तिथे येते आणि ती ओरडू लागते की तुम्ही इथे का आलात, तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी जा. तेव्हा मात्र निरुपमा मीराच्या अंगावर ओरडते की तू शांत राहायचं, यांना अजिबात पाठीशी घालायचं नाही आणि जर तुला तसं करायचंच असेल तर तू आत्ताच्या आत्ता माझ्या घरातनं निघायचं. आणि असं म्हटल्यावर आता मीराचाही नाईलाज होतो आणि तीही तिथे शांतपणे उभी राहते. इकडे मात्र निरुपमा तिच्या फॅमिलीचा खूपच अपमान करू लागते आणि आता सगळेजण शांतपणे ते सगळं सहन करत असतात. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता निरुपमाने पोलीस बोलवले असतात आणि माझ्या घरामध्ये चोरी झाली आहे आणि हेच ते चोर आहे असं म्हणून आता ती त्यांच्यावर आरोप करते. इतक्यात सत्या मात्र तिच्यावर धावून जातो, तर तेव्हा मात्र मीरा त्याला अडवते, त्याला शांत करते आणि निरुपमाला म्हणते, आम्ही साधी माणसं आहोत पण आम्हाला स्वाभिमान आहे आणि असंच जर का असेल ना तर मी खऱ्या चोराला शोधून दाखवेल. आणि असं म्हणून ती आता निरुपमाला चॅलेंज करते. इकडे मात्र पंकजला आता घाम फुटतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.